बंद कर, पाणी आत येत आहे. आपलं बिछाना वाला होईल.
नाही, हे तर राहू दे ना, जाळी राहू दे ना, हवा तर येईल आतमध्ये. इथून बघ, ते बघ, ते बघ, किती हवा आहे ते बघ. हम्म?
आता सुटलंय मी.
हा हा.
ते बोलत घेऊन जाऊ नको बिछाण्यावर.
नाही घेऊन जात बाबा. Welcome back to channel guys. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. रात्रीचे 11:30 11:45 झाले आणि हे बघा, बघू शकता बाहेर पाऊस पडतोय मस्त. दिसतोय की नाही माहीत नाही. हे बघा, मस्त पाऊस पडतोय गाईज.
पाणी आत येते बाबा.
माहिती आहे. मस्त आता अचानकच गडगडायला लागला आणि पाऊस पडायला लागला गाईज. हा बघा, तिथे लाईट नाही, तुम्हाला लाईट लावून दाखवले असती.
आवाज तर येत होता.
आवाज येत असेल तुम्हाला गडगडण्याचा.
लाईट लावायला पाहिजे होती.
हा, हे बघा गाईज, वरती विजा पण कडकतायत, दिसेल तुम्हाला थोडस. हे बघा.
कोण बाहेर येऊन जाऊ नको.
जोरात आला, जोरात आला, जोरात आला. बाहेर नको जाऊ. बघा, पुन्हा पावसाची मजा घेते. हवा आहे ना जोरात, पाणी बघ आतमध्ये येते. ते बघ, ते बघ, हवा बघ, हवा बघ, ते, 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 हवा बघ, ते बघ, तिकडे बघ, हवा बघ, पाणी उडतंय बघ कसं. काल पण काय परवा, काल पण रात्री आला होता, पण काल रात्री लवकर आला होता ना. काल रात्री लवकर आला होता. पाणी बघ किती आतमध्ये येतं. काय जोरदार पाऊस आला.
लाईटीमध्ये पण समजतं. समोर जाऊ येतो मग सकाळी ते वाकडा तिकडं.
हो, पाऊस वाकडा तिकडे येतो म्हणून तर पाणी दिसतंय.
बंद कर, पाणी आत येत आहे. आपलं बिछाना वाला होईल.
नाही, हे तर राहू दे ना, जाळी राहू दे ना, हवा तर येईल आतमध्ये. इथून बघ, ते बघ, ते बघ, किती हवा आहे ते बघ.
हे थांब.
त्याला होते हिंदूला इकडे साईडला तो.
गाईज, हवा बघा काय सुटली बाहेर.
पाऊस उद्या आपल्याला
ए, पाऊस जरा येतोय, पाणी येतं इथे, सगळं ओलं झालं इकडे. गाईज, भरपूर जोरात पाऊस पडतोय, धडाम धुडूम होतोय बाहेर. जरा मम्मी बघूया काय करते ते.
खाली.
मम्मी खाली आहे, मम्मी खाली आहे. पण पाऊस खूप जोरात पडतोय इकडून गाईज, धडाम धुडूम चाललाय.
ह्याच्यातून हवा किती येते.
हो.
हवा कसं तिथं पत्र्यावर दिसते बघ.
हा, हे बघा गाईज, हवा बघा, ते बघा वरती, बघा वरती इथे.
तिथं पत्र्यावर बघ हवा.
हो.
माय गॉड.
गाईज, विजा आता नाही कट करत जास्त, मग पाऊस खूप जास्त जोरात आहे. चला, बस झालं पावसात खेळून.
बस ते.
पाणी आतमध्ये येतं, इथून पण येतं. बघू शकता पाणी. पुसून घे सगळं.
मम्मी काय करतोय?
मम्मी खाली असणार.
कुठं आहे? तुला पाणी आहे.
पाणी येणार ना तिथून. गाईज, मला खूप पाऊस होता पण आता आलाय थोड्या वेळ पूर्वी. अचानक मी आता झोपलो होतो तर बघितलं तर पाऊस पडायला लागलाय. जस्ट पडतच होतो बरोबर आणि तेवढाच पाऊस आला. आवाज आला मला पडताना, त्यामुळे समजा.
हे आता सुटल्या.
हा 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 आमच्या गावातले जोरात होते.
तिथून दिसतंय त्याच्यातून.
अरे इथे हो लाईट गेली होती,
हा?
लाईट गेली,
अरे हवाच तेवढी येते.
लाईट बंद झाली होती.
सकाळसाठी बंद केला.
कुठे बंद कुठे केलं? बंद नाही केलं, तिकडची लाईट त्यांची बंद झाली वरती पावसामुळे, पाण्यामुळे. हवा भरपूर आहे, हवा खूप जास्त आहे बायको.
तर मी आता सुटलंय.
हम्म.
आता सुटलंय मी.
हा.
ते बोलत घेऊन जाऊ नको बिछाण्यावर.
नाही घेऊन जात बाबा. हा ओलं. झोपायचं सोडून पाऊस बघतोय आम्ही दोघं पण.
मी झोपते आता.
झोप झोप, चल. मी पण झोपतो, ते झालं. चल लवकर, कुठे गेली?
असंच पाऊस एक तास पडला तर पाणी भरून जाईल काही. मुंबईमध्ये पाणी भरायला वेळ नाही लागत, पण जोरदार पडतोय पाऊस. जोरदार पाऊस आहे, खूप जोरदार आहे. सोनल गेली आतमध्ये. यायच्या आधी दाखवतो तुम्हाला. बरोबर. विजा नाही कट का? आली आली. नाही आता हवा नाही आता. जोरदार धुवाधार बारिश होत आहे.
पंखा लावला.
काय?
गरम होते एवढं.
लाव ना पंखा.
लावा.
चला गाईज, मस्त आहे. पाऊस जोरदार आहे. पंखा लावला हिने. धुवाधार बारिश गिर रहा है. पाणी आत बाहेरून आहे, बाहेरून आहे बाळा, आतून नाही.
हा, गरम पाणी. चादर ओली झाली ना.
आज तर ब्लॉग स्टार्ट करतानाच पाऊस आला होता. म्हणजे जेव्हा पाऊस म्हणजे मी पडलो होतो, ब्लॉग चालू करणार तेवढाच पाऊस आला. बोललो तुम्हाला ब्लॉग स्टार्ट करतो, पाऊस आला तेच दाखवतो. आता मुंबईमध्ये ह्या रोज संध्याकाळचा पाऊस पडतोच आहे, रोज संध्याकाळचा पाऊस पडतोय, कंटिन्यू चालूच आहे सर रोज संध्याकाळी.
शिडीवर टाकते ना काय?
काल पण होता ना, काल पण रात्री पडला ना, कालच पडला.
कालच होता ना.
हां कालच, काल पण रात्री काही असाच सेम पाऊस पडला होता, पण तो थोडा वेळच होता. आता उशिरा आलाय, काल तर लवकर आला होता रात्री की मिनिमम 7-7:30च्या दरम्यान होता, पण आज पण पडतोय पाऊस. बघूया आता किती दिवस पडतो हा. गरमी खूप होते गाईस, पण त्यामुळे पाऊस पडला त्यामुळे थोडंसं बरं वाटतं, पण परत गरमी होतेच. गरमी होत नाही असं नाही, त्यामुळे चला. सोनल तर बाहेर गेले, येऊ दे, मी जाऊन झोपतो. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, जास्त नाही दाखवत. पाऊस पडतोय, थंड वातावरण झालंय, मस्त चादर घेऊन झोपून जातो.
हो हो हो.
तर चला आजचा ब्लॉग, हवा भरपूर सुटली आहे हे बघा इकडे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, एकदा परत एकदा खोलून बघूया. हवा जोरदार आहे. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, पावसामुळे आवाज येणार नाही, पण आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्या भेटूया. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सॉरी इकडे तिकडे बघा तुम्ही. तर चला उद्या भेटू, बाय. चला बाय.